डोंबिवली पूर्वीतील फडके रोड परिसर दहीहंडी उत्सवाच्या रंगात रंगला, कारण यंदा पहिल्यांदाच शिवसेना शिंदे गट कडून चोर दहीहंडी अर्थात सराव दहीहंडी आयोजित करण्यात आली. दहीहंडीच्या दोन दिवसाआधी होणाऱ्या या सराव दहीहंडीला पारंपरिक नावाने चोर दहीहंडी म्हटले जाते. कार्यक्रमाची संकल्पना खासदार श्रीकांत शिंदे यांची होती, तर मार्गदर्शन आमदार राजेश मोरे यांनी केले. यावेळी आमदार मोरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानत डोंबिवलीला दहीहंडी उत्सवासाठी मोठे व्यासपीठ मिळाले आहे असे सांगितले. सुमारे पासष्ट गोविंद पथकांनी या सरावात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पाच ते सहा थरांचे उंच मनोरे रचत गोविंदांनी आपली ताकद आणि कौशल्य दाखवले. कार्यक्रमात सहभागी पथकांना शिवसेनेकडून आकर्षक चषक आणि रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. आमदार मोरे यांनी यावेळी Marathi संस्कृती व अस्मिता जपण्याचा संदेश देत Maharashtra त Marathi माणसंच आहे, मराठीवर प्रेम करणारे लोक पाहिजेत, आपल्या सणांमधून आपले आणि आपली Marathi अस्मिता जपली पाहिजे असे सांगितले.
खरं तर मी मनापासून या Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या माध्यमातून प्रथमच डोंबिवलीमध्ये असलेला हा दहीहंडी सराव आणि या सरावाच्या माध्यमातून अनेक जे दहीहंडी कला आहे, जे आपले पथक आहेत, त्यांना एक व्यासपीठ डोंबिवलीसारख्या मोठ्या या शहरामध्ये फडके रोड मैदानावर आयोजित करण्यात आले. ते श्रीकांतजी शिंदे साहेब त्यांचं मनापासून मी अभिनंदन करेन, आभार मानेन की पहिल्यांदाच या डोंबिवली शहरामध्ये या फडके रोडवर अतिशय भव्य दिव्य असा सराव दहीहंडीचा, ज्याला आपण चोर दहीहंडी म्हणतो, म्हणजे येणाऱ्या दही कला त्याच्या दोन दिवस अगोदर असलेला हा सराव दहीहंडीचा कार्यक्रम सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. प्रचंड असा हा मोठ्या प्रमाणात जेवढे दहीहंडी कला जे असेल त्यांना व्यासपीठ देण्याचं काम केलं, त्यामुळे मी त्यांचं मनापासून डोंबिवली शहराच्या वतीने, kalyan ग्रामीणच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या उद्या स्वातंत्र्य दिवसाच्या आणि येणाऱ्या परवा दहीहंडा कालाच्या नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra. Maharashtra हा Marathi आहे आणि मराठीवर प्रेम पाहिजेलच, कारण मराठीवर प्रेम करणारेच लोक पाहिजेत.
आपण नुकतेच आपल्या पक्षात.
म्हणून मी Maharashtra चा मराठीच आम्ही असलं पाहिजे, Marathi आपली अस्मिता जपली पाहिजे. त्यामुळे सर्व आपलं Marathi जण त्याच्यासाठी आपण धावून जातो आणि आज चांगल्या प्रकारचा आपण आनंद घेतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.